मम्मी अगं भूक लागली, काहीतरी दी. आगे गे मम्मी जी.
हे धर गुळ आणि जा तिकडे खेळ, एवढ्यात यायचं नाही.
नाही येत.
नमस्कार मित्रांनो, malvani raita या आपल्या अस्सल malvani YouTube चॅनलवर आपले खूप खूप स्वागत. तर तुम्ही विचार करत असाल यंदाच्या भागातलं मागचं सगळं बॅकग्राऊंड बदललेला कसा, तर या भागात आपल्याला वेगळा सेटअप आहे, या आधी कधी बघितला नव्हता. आणि शेप पण, अर्थात शेप पण आपलं वेगळं आहे. रोज रोजच्या आपल्या पूनमताई नाही आहे या भागात, या भागात आपलं शेप बदललेलो आहे. या बघा अस्मिता घाडी. अस्मिता घाडी म्हणजे कोण, हे आमचंच घर आहे, फक्त आमच्या बाजूचं बिराड आहे. हे कधी दाखवलं नव्हतं, पण ह्या रेसिपीनिमित्त तुम्हाला बघता येईल ते. आणि ते आपल्याला आज नवीन रेसिपी दाखवत आहेत, तर बघूया कोणती रेसिपी काय दाखवणार आहे.
नारळाची वडी.
हां, तर आज आपण बघणार आहोत नारळाची वडी. आणि हा सेटअप मला तुम्हाला कसा वाटला ते नक्की एकदा कळवा. या सेटअपसाठी खास मी आज इथे रेसिपी करण्यासाठी आलो आहे. तर बघूया कशी काय नारळाची वडी केली जाते. तर नारळाच्या वडीसाठी काय काय साहित्य घेतलं तर आधी सांग.
हा 2 वाटी किसलेला खोबरा हा नारळाचा, हा पाव किलो गूळ आणि ही चवीनुसार वेलची घालायची आणि हे तूप आहे लावण्यासाठी.
हां, ही पहिल्यांदाच करतो की केलेली आहे काय चॅनलसाठी? <laughs> हां, केलेली आहे ती दाखवतं ना.
केलेली आहे मी स्वतः. हा हा येता मग.
हां, म्हणजे तुका येता ना. हां ठीक आहे. मग आता कसा सुरुवात कशी काय?
पहिला आधी कढई ठेवलेली त्या चुलीवर,
अरे <laughs> त्या काय
तूप घातलेला कढईक लागू नये म्हणून.
दोघं एकत्र टाकायचं का?
हा एकत्र.
आणि या असा किती वेळ परतायचा तुपात?
किती 10-15 मिनिटं परतायचं. एकत्र असं जी झालेलं दिसू हवं, एकटं असं गोळ होऊ का.
मग वेलची पूड कधी टाकणार झाल्यावर?
वेलची पूड नंतर गूळ जरा वितळून दे.
आणि काय काय बनवता येतं तुका?
आणि का अळूवडी
आणि
आणि मोदक येतात रव्याचे.
हां, मग इतके दिवस तू गायब काय होतं?
गायब खंय नाही ते.
मग चॅनल चालू करून आता वर्ष झाला, इतक्या दिवसांनी दिसतं, अशी कमेंट येणार खाली. तुमच्याच बिराडातली मग रवली काय एवढे दिवस रखई होती काय
आमका कॅमेऱ्याच्या समोर एक भीती वाटता म्हणून इलाव नाही.
असा. मग आता काय सवय झाली तुका, सवय होत आता तुका या व्हिडिओपासून.
आता सवय झालेली आहे. आवशीचो घो म्हणून
<laughs> मग या फास्ट गॅसवर करायचा की स्लोवर?
स्लोवर.
मंद आचेवर.
मंद आचेवर.
मग तुका लाकडा पाठी करून घेतलं.
कमीच आग. कमी आगेवर केला.
मग पावसाचे दिवस शेती बीतीची कामं झाली की नाही सुरुवात तुमची?
उकळ काढूक पावसात द्यायचंच नाही, भरपूर पाऊस लागता.
या काय आता ऊन होता, आता परत सावली इली.
आता गेलो आ.
आणतो काय मग?
ते सड्यार गेले आव्हान पेरूका.
मग तयारी चालू आहे तुमची पावसाची?
हो, आज ऊन पडला म्हणून आव्हान पेरूक गेले हो. 4 दिवस पाऊस लागता भरपूर.
मग आता अंत्या इल्याबरोबर भरवणार की?
तेंका ह्या को तेंका जेवक देणार.
ते काय आवडत नाही?
आवडता.
आवडतं ना.
हम्म.
पाक सरळ करा रे, घड झालो ना.
अरे हे भरपूर दिवसांनी इले होत, वास इलो की काय हेंका कापांचो.
<laughs> बरोबर बरोबर बरोबर, वास इल्यावरच इलो आता.
तकडे गेलो एका जागत खाली बावडे ताकद वास गेलो. कोणासाठी? झिलासाठी आहेत की अंत्यासाठी?
आजकाल ते का काय काय
अंत्यासाठी करतात की झिलासाठी?
दोघांसाठी बोललोय.
गौरव हे वास पडून मेलो, हैराण झालो.
तेका गुळ देऊन भागवलंय तात्पुरतो.
अरे ते दिवशी त्यांना केलेलं आणि ते मी खाल्लंय ना, तर वडी भारी लागली म्हणून ते काय विचारलंय करणार आहे काय. बाकीचे आमचे प्रेक्षक आहेत त्यांना बघूची आहे तर काय रेसिपी म्हणून येईल.
गुळ वितायलो हा.
हम्म
एक जवळ येत इलेला आहे एकत्र.
हम्म हम्म.
आता वेलची टाकतोय.
वेलचीची पूड केलं
हो, पूड केलंय.
आणि काय नाही ना भुतूर, नंतर विचारशील मग माझं गोंधळ करशील.
नाही नाही नाही, काजूचे गरबीर नाही टाकूचे.
हम्म.
आमच्याकडे काजूची झाडात नाही.
मग झाला आता ना एक जीव की अजून बाकी आहे?
झालेला झाला.
झाला ना, मग आता काय काढून घ्यायचा?
हम्म. हो, काढून घ्यायचा आणि पाटावर थापूचा तूप लावून.
ओके, चल मग ये.
हम्म.
पटकन त्याचं हे पाटावर घ्यायचं ते का, नाही तर चिकट होणार ना तर.
हम्म. होय होय. असं तूप लावून घ्यायचा पाटा.
मग गरम गरम हात नाही भाजणार?
हात भाजणार मग तो केळीचा पान घ्यायचा आणि त्यांना थापायचा.
हां हां.
हम्म.
एका पण द्यायला लावायचा तू.
हा तूप लावायचं, चिकट चिकट नाही आणि असं थापायचा.
मग थोडा वेळ थांबायचा की आता असेच त्याचे काप काढायचे?
नाही नाही, थोडा वेळ थंड होऊ द्यायचं, मग कापायचे, काप काढायचे.
हां.
हात भाजतोय.
पुढची रेसिपी कसली दाखवणार?
दाखवणार आता, सांगणार नाही.
नक्की दाखवणार?
हा नाही नाही, आधी नाही सांगणार.
आता आधी सांगणार नाही अरे वा, नंतर डायरेक्ट सरप्राईज. हा, पुढची रेसिपी बघायची असेल तर आमच्या चॅनलला पहिलं सबस्क्राईब करा, हां, आणि लाईक करा.
हा सरप्राईज. सबस्क्राईब करा, कमेंट करा.
हां <laughs> येता येता. हां, तर अशाच प्रकारच्या रेसिपी जर तुम्हाला हव्या असतील तर आमच्या चॅनलला पहिलं सबस्क्राईब करा, म्हणजे पुढच्या काही रेसिपी येतील अस्मिता मॅडम यांच्या, त्या तुम्हाला बघायला मिळतील. पूनमताईच्या तर येतच राहतील, पण यांच्या पण मधून मधून अधूनमधून येतील अशी आम्ही आशा बाळगतो, होय ना?
दाखवणार.
हां, मग ठेवतो आता 5 मिनटं, थंड झाला.
हा थोडं थंड झाला. हो झाला.
चल मग आता कापू की. झाले वडे रेडी एकदम भारी.
झाले.
मग आता काय पानात काढून घ्यायचे?
आता पानात काढून घ्यायचे.
वा
मम्मी झाली कापा?
झाली हवी आहे तुका?
होय.
झाली. कशी झाली ती सांगा.
भारी झाली.
वा, म्हणजे आता तुका इला रिप्लाय इलो भारी झाली म्हणून, मग माका सांगायची गरज नाही आहे काय.
नाही नाही, झेलान सांगला ना माझ्या.
हां, म्हणजे झाली एकदम ओके.
होय
मग आता पुढच्या रेसिपीची तयारी कर.
करतो, सांगा ना तुमका लवकर.
हां, तर अशा प्रकारे आपली नारळाची कापा, नारळाची वडी रेडी झालेली आहे खाऊसाठी.
हो खावसाठी रेडी झाले.
आता अंत्याची वाट बघता फक्त, कधी येता आणतो.
हो सड्यार ना.
<laughs> हां, मग ते काही इल्याबरोबर त्याच्या हातावर.
हो देणार, एक देणार, एकच.
एकच. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली नारळाची कापं रेडी झालेली आहेत खाण्यासाठी. आणि आता मी आता टेस्ट करून बघणार आहे आणि तुम्हाला पण टेस्ट करायची असेल तर तुम्ही घरी करून बघा आणि खाली कमेंट करून सांगा कशी झाली आहे ती. आणि बाकी ओव्हरऑल आमचा सेटअप आणि आमचा शेप कसं वाटलो तो पण कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकन प्रेस करा, म्हणजे पुढचे रेसिपीचे व्हिडिओ अस्मिता काय पुढचा करीत नाही तर पूनमताई ह्या दोघांचे पण रेसिपीचे व्हिडिओ येतील, ते तुमका नोटिफिकेशन लवकर येण्यासाठी आधी सबस्क्राईबच्या बाजूचा बेल आयकन टिक करा पुणग्याच्या भाषेत. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत नवीन भागात नवीन काहीतरी रेसिपी घेऊन. तोपर्यंत हा नवीन रेसिपी दाखवता बोलता, तोपर्यंत बाय बाय.
दाखवा ना नवीन रेसिपी.